सत्तर किलो कांदा टाकला आहे.
मसूर पस्तीस किलो आहे ना हा. आणि इथली रोटी जवळजवळ एका टायमाला दीड हजारपर्यंत ख- फूड मॉर्निंग फुडीज, खास पब्लिक डिमांडमुळे मी आज तुमच्यासाठी स्पेशल अख्खा मसूरची रेसिपी घेऊन आलो आहे. कारण गेल्या वेळेस मी Patil Dhaba यांची अख्खा मसूर किंवा बाकीच्या डिश आहेत त्याचा रिव्ह्यू केला होता आणि त्यानुसार बऱ्याच जणांची अशी रिक्वेस्ट होती की या अख्खा मसूरची रेसिपी पाहिजे, तर तीच रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. हा जगप्रसिद्ध मसूर किंवा हा कोल्हापुरी पद्धतीचा जो मसूर आहे तो कसा बनतोय तेच आज आप या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि मी सुद्धा मसूर म्हणजे असा प्रश्न पडायचा की मसूर काय खायचा किंवा मसूरला काय असा वेगळा टेस्ट असेल, पण ज्यावेळेस मी या ठिकाणी हा मसूर खाल्ला त्या दिवशीपासून मी या मसूरचा फॅन झालो आहे. म्हणजे माझ्या फेवरेट डिशमध्ये हा मसूर ॲड झालेला आहे. एवढा छान चवीचा इथं मसूर मिळतोय आणि तोच मसूर आज कसा बनतोय त्याची पूर्ण डिटेल रेसिपी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जास्तीचा वेळ न घालवता करूयात आपल्या या रेसिपी व्हिडिओला सुरुवात. तर मंडळी, तुम्हाला हा कामेरीचा प्रसिद्ध अख्खा मसूर खायला Patil Dhabala येण्यासाठी हा जो रस्ता आहे तो Peth Vadgaon कमानीचा आहे. हे बघा तिथं कमान आहे, तिथून आत आल्यानंतर जवळजवळ शंभर मीटर अंतरावरती हा Patil Dhaba आहे, ज्या ठिकाणी प्रसिद्ध अशी अख्खा मसूरची डिश तुम्हाला खायला मिळते. सोबत या ठिकाणी बऱ्याच वेगवेगळ्या डिशसुद्धा आहेत, पण हे ठिकाण ओळखलं जाते या स्पेशल अख्खा मसूरच्या डिशमुळं. तर या ठिकाणी हे हॉटेल आहे. तर या हॉटेलला जेवायला बसण्यासाठी अशी छान बैठक व्यवस्था आहे आणि ही फॅमिलीसाठीची आहे. त्या ठिकाणी कॉमन आहे आणि पलीकडे सुद्धा कॉमन बैठक व्यवस्था आहे. हा या Patil Dhabyaचा मेनू आहे, ज्यामध्ये सर्व पदार्थांचे रेट पण दिलेले आहेत आणि जवळजवळ शंभर रुपयात तुमचं पोट भरेल. म्हणजे हाफ मसूर घेतला, हाफ राईस घेतला आणि एक रोटी, याच्यामध्ये तुमचं पोट भरून जाईल. म्हणजे एवढ्या स्वस्त आणि मस्त दरात खूप छान चवीचं जेवण मिळतं इथं. तर या ठिकाणी प्रसिद्ध कामेरीचा जो अख्खा मसूर बनणार आहे तो अख्खा मसूर हे काका म्हणजे संतोष काका बनवणार आहेत. आणि गेली किती वर्ष झालं बनवताय तुम्ही?
तीस वर्ष.
तीस वर्ष झालं हेच या ठिकाणी हा अख्खा मसूर बनवत आहेत आणि त्याची ही तयारी आहे. हां, तर त्याच्यासाठीचं हे भलं मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि या पातेल्यामध्ये हा अख्खा मसूर बनणार आहे. आणि आजचा जो अख्खा मसूर बनणार आहे तो साधारण पस्तीस किलो अख्खा मसूर बनणार आहे. तो या ठिकाणी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि हा कांदा जो सत्तर किलो आहे, तर असं प्रिपरेशन या ठिकाणी झालेलं आहे. आणि आता पुढची प्रोसेस आपल्याला आता संतोष काका सांगतील.
तेल टाकतो. नऊ लिटर तेल टाकलेलं आहे. शेंग तेल टा नऊ लिटर टाकले. तेल गरम झालेलं आहे. सत्तर किलो कांदा टाकत आहे.
प्रसिद्ध कामेरीचा आख्खा मसूर पाटील धाबा आपला. आजपर्यंत तुम्ही कुठेही बघितला नसशील हा कामेरीचा आख्खा मसूर स्पेशलिस्ट. आता कसा बनतोय हा तुम्ही फक्त बघा. सत्तर किलो कांदा टाकलाय. कांदा कापायला मशीन आहे, पण सोडायला तीन तास लागतात आणि कापायला एक तास,
मसूर बनायला किती वेळ लागतोय?
तीन तास लागतात.
तीन तास. बापरे.
चालू केल्यापासून तीन तास चालू.
ओके. म्हणजे मसूर आपण शिजवून घेतलाय, शिजवून घेतलाय
नाही नाही, भिजवून फक्त स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला असतो.
ओके.
कांदा भाजत आहे. आता जिरं टाकतो. अर्जुनचं जिरं पूर्ण शुद्ध असलेलं जिरं आमचं. कांदा जिरं भाजून झालेलं आहे. आता मीठ टाकत आहे.
मीठ टाकल्यावरती असा फेस येतोय का?
हो, मीठ टाकल्यानंतर त्याचं त्याची पाण्याची गिरवी झालेली आहे. पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत. तेव्हा आता हळद टाकत आहे त्याला.
म्हणजे कांदा पूर्ण असा वेगळी झालेला आहे.
पूर्ण गिरवी झाली आहे
हळद टाकल्यानंतर लाल कलर होत काय?
हळदीचा लाल.
होय का?
हो,
ओके.
तर हळद टाकल्यानंतर चटणी, हळद ओरिजिनल हळद आहे. ही शेतकरी संघाची बुक्का. मिरची पुढे बरीच वर्ष आम्ही वापरलेले, ते शुद्ध चांगलेले आहे.
त्याच्यामुळे एक मसूरला एक चांगला टेस्ट येत असणार.
हो, ही कांद्याची मस्त अशी गिरवी बनलेली पातळ. आता सगळा मसाला टाकलेला आहे, गिरवी झालेली आहे. आता मसूर टाकलं. आता कांद्याची गिरवी झाली, आता मसूर टाकत आहे.
टोटल किती किलो आहे?
पस्तीस किलो
वा वा वा.
स्वच्छ धुवून घेतलेला गिरवीत मसूर टाकत आहे.
त्याला साधारण किती वेळ लागेल मसूर शिजायला?
दोन तास.
दोन तास.
हो, पाणी ओतत आहे. पाणी आता चा पन्नास लिटर पाणी टाकत आहे.
आता दोन तास थांबायचं. म्हणजे मसूरचं काम ओके झालं.
ओके झाले.
मसूर फक्त शिजायला दोन तास.
दोन तास. मसूर नीट करून घेतला, धुवून घेतलाय. पण भिजत नाही घातला तर त्याला अर्ध्या तासात शिजतो. पण आम्ही तसं नाही, आम्ही धुवून घेतो तरी आम्हाला शिजायला दोन तास लागतो. अख्खा मसूर आता तयार झालेला आहे. दोन तास झाले, रेसिपी पूर्ण झालेली तयार. सर दोन तास थांबले, कंटाळा आलाय काय?
नाही नाही, रेसिपी एक नंबर आहे, त्यामुळे कंटाळा यायचा काही प्रश्न नाही.
ओके
आणि आपलं पब्लिक पण ही रेसिपी बघून एकदम खुश झाला असणार आहे.
ओके.
तर मंडळी जवळजवळ अडीच तीन तास झाले या प्रोसेसला, ही मसूर बनण्याच्या प्रोसेसला. तर आता टेस्ट करतो मी. हा मस्त पस्तीस किलोचा मसूर तयार आहे आणि हा थोडासा प्लेटमध्ये घेतला आहे. टेस्ट करतो, एकदम फ्रेश असा मस्त. वा वा वा, एक नंबर. ह्याला अजून तडका लागणार ना, आणि तडका लागल्यानंतर त्याची टेस्ट आणखी वाढणार आहे. पण हे सुद्धा टेस्ट लय भारी आहे. हम्म, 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 हम्म. मस्त.
मसूर तयार झालाय, सगळ्यांनी टेस्ट केल्या. आता त्या तडका मारणार आहे. आता तेल टाकत आहे. तडक्यासाठी जिरं टाकतो.
म्हणजे तो मसूर तयार झाल्यानंतर तडका द्यायला लागतो, त्याशिवाय छान असा टेस्ट येत नाही ना.
हो. हम्म. कांदा, हळद थोडी. तर कांदा मिरची भाजली आहे. तर शेतकरी च चटणी टाकणार आहे.
लवकर.
चटणी टाकतो, मसूर ओततो. एक जग में पाणी आणा.
हा मसूर आता तयार झाला आहे. तडका मारणार. सर आता टेस्ट करणार.
ओके चलो. तर मंडळी तीन चार तासाच्या अथक प्रयत्नानंतर मस्त आपला हा जगप्रसिद्ध अख्खा मसूर तयार झालेला आहे. आणि हा अख्खा मसूर कसा बनतोय याची पूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण घेतलेली आहे. आणि हा प्रसिद्ध अख्खा मसूर आता आपल्यासमोर आहे. आणि मंडळी ही मसूरची रेसिपी अजून तुम्ही कुठंच बघितली नसेल आणि मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून जगप्रसिद्ध म्हणा किंवा कोल्हापुरी जगप्रसिद्ध अख्खा मसूरची आज कामेरीच्या प्रसिद्ध पाटील धाब्याची ही अख्खा मसूर रेसिपी दाखवलेली आहे, जी एकदम छान पद्धतीनं बनते. आता घेऊयात या मसूरचा आस्वाद. आणि ह्याचा तर मी फॅन आहे, कारण अख्खा मसूर अख्खा मसूर असं काय म्हणजे लोकांना वाटतं, तर ज्यावेळेस मी खाल्ली आणि मलाही असंच वाटायचं की बाबा अख्खा मसूर म्हणजे काही स्पेशल नसेल, पण ज्यावेळेस मी पहिल्यांदा खाल्ली त्याच्यानंतर मी या अख्खा मसूरच्या प्रेमात पडलो आणि त्याच्यानंतर मी रेग्युलर ह्या पाटील धाब्याला जेवायला येतोय. आणि तिथल्याच या स्पेशल मसूरची आज मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे. आणि हा मस्त ताजा ताजा बनलेला अख्खा मसूर, हम्म. लाजवाब. या अख्खा मसूरला कुठंच तोड नाही. आणि सोबत मी मस्त यांची ही जगप्रसिद्ध अशी भली मोठी रोटी घेतलेली आहे. आणि इथं आल्यानंतर या मसूरबरोबर किंवा इथल्या कोणत्याही भाजीबरोबर राईस खाणे, तोही खुशका राईस खाणे हे इथलं शास्त्र आहे. त्यामुळे इथं आलं की तुम्ही खुशका राईस घेतलाच पाहिजे. आता मसूरबरोबर मस्त या भल्या मोठ्या रोटीचा आस्वाद घेतो. आणि बनताना जी प्रोसेस बघितली ती एकदम साधी सिंपल आहे. त्याच्यामध्ये आर्टिफिशियल कलर नाही आहे, काय नाही. एवढ्या मस्त पद्धतीनं हा मसूर इथं बनवला जातो. आणि हा मसूर खाण्यासाठी सुद्धा प्रचंड गर्दी असते या ठिकाणी. हम्म, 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 हम्म. नाद नाही करायचा. आणि याच्यापूर्वी सुद्धा एक व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यामध्ये इथले बाकीचे पदार्थ सुद्धा आहेत, त्याचाही रिव्ह्यू दिलेला आहे. ते सुद्धा पदार्थ छान चवीचे आहेत. आणि खास पब्लिक डिमांडमुळं आज मी तुमच्यासाठी ही मसूरची रेसिपी घेऊन आलो आहे. हम्म, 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 हम्म. तर मंडळी इथली ही खास अख्खा मसूर खाण्यासाठी नक्की भेट द्या. आणि या मसूरबरोबर हा खुशका राईस खाल्लाच पाहिजे. याच्यामध्ये मस्त काजू फ्राय केलेला कांदा आणि खडे मसाले, वा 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 वा. हा जर तुम्ही इथं खाल्ला तर परत तुम्हाला साधा राईस किंवा जिरा राईस खायची सुद्धा इच्छा होणार नाही, एवढा जबरदस्त चवीचा आहे.
हम्म. आणि विशेष म्हणजे हा खुशका राईस तुपामध्ये बनवला जातोय, त्यामुळं खायला लय मजा येते. सोबत हा मस्त चवीचा मसूर. तर म्हणजे असा हा प्रसिद्ध कामेरीचा पाटील धाबा जो पेठ वडगावमध्ये आहे, याचा पूर्ण पत्ता आणि Google Map Location मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्यानुसार तुम्ही या प्रसिद्ध ठिकाणाला भेट द्या आणि इथला मसूर तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. भेटूया आणखी अशा नवीन नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.